शेवगाव पोलीस स्टेशनची दबंग कारवाई. 2 गावठी कट्टे, 8 जिवंत काडतुसं, 4 मॅगझिन, 2 स्कॉर्पिओ गाड्या आणि 11 मोबाईल असा एकूण 13,35,400 रुपये किमतीचा मुद्देमालासह 8 आरोपींना बसस्थानक परिसरात जेरबंद करण्यात आलंय. पैठण तालुका संभाजीनगर या ठिकाणाहून 2 स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही इसम शेवगाव जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येणार असून यांच्याकडे गावठी बनावटीचे कट्टे आहेत अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नागरे शेवगाव पोलीस स्टेशनचे समोरील क्रांती चौक या ठिकाणी त्यांना बोलावून घेतलं. या ठिकाणी नाकाबंदी करीत असताना पहाटे 5च्या दरम्यान 2 स्कॉर्पिओ वाहन क्रमांक MH 16 AB 5454 आणि MH 17 AZ 4199 ही पैठण ते शेवगाव या रस्त्यानं क्रांती चौक या ठिकाणी येत असताना पोलीस स्टाफ यांना हे दोन्ही वाहनं अडवली. दोन्ही वाहनांपैकी MH 16 AB 5454 या स्कॉर्पिओ कंपनीच्या गाडीमध्ये एकूण 5 इसम आढळून आले. MH 17 AZ 4199 या वाहनात 3 इसम आढळून आले. यावेळी त्यांनी ताब्यात घेतलं असता त्यांच्या वाहनाची झडती घेऊन MH 16 AB 5454 या वाहनात आढळून आलेल्या 5 इसमांना त्यांचे नाव व पत्ता विचारलं. त्यांनी त्यांचे नाव अंकुश महादेव धोत्रे, शेख आकिब जलील, सुलतान अहमद शेख, दीपक ज्ञानेश्वर गायकवाड, मुख्तार सय्यद सिकंदर सर्व राहणारे अहमदनगर या ठिकाणचे असून वाहन क्रमांक MH 17 AZ 4199 या वाहनात आढळून आलेले आरोपी पापाभाई शब्बीर बागवान, सोहेल जावेद कुरेशी, आवेद जुबेर शेख हे सर्व राहणारे श्रीरामपूर या ठिकाणचे आहेत. त्यानंतर पोलिसांनी आलेल्या वाहनापैकी MH 16 AB 5454 या वाहनाची झडती घेतली. या वाहनाचा ड्रायव्हर सीटच्या बाजूला सीटच्या समोरील ड्रॉवरमध्ये एक गावठी कट्टा, 2 मॅगझिन आणि 4 जिवंत काडतुसं आढळून आले. त्याचबरोबर MH 17 AZ 4199 या वाहनाची झडती घेतली असता या वाहनाच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटच्या पाठीमागे सीट कव्हरमध्ये एक काळ्या रंगाची हँडबॅग आढळून आली. त्यामध्ये एक गावठी कट्टा, 2 मॅगझिन आणि 4 जिवंत काडतुसं आढळून आली. या आढळून आलेल्या अग्निशस्त्राबाबत वाहनातील इसमांना विचारणा केली असता त्यांनी कोणतेही समाधानकारक उत्तरं दिली नाहीत. अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही वैध परवाना त्यांच्याकडे नसल्यामुळे सांगितलं. त्यामुळे या इसमांना ताब्यात घेऊन बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र आढळून आल्यानं या इसमांवर अंगझडती आणि वाहनाची झडती घेतली असता आरोपीच्या अंगझडतीत मुद्देमाल आढळून आला. 1,70,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे 2 गावठी कट्टे, 22,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे 4 मॅगझिन, 3400 रुपये किमतीचे अंदाजे जिवंत काडतुसं, 7.65 mmचे 8 जिवंत काडतूस, किंमत अंदाजे 4,500 रुपये किमतीचा गावठी कट्टा ठेवण्याची बॅग 5,52,500 रुपये किमतीचे. आरोपींच्या अंगझडतीमध्ये एकूण 11 मोबाईल आढळून आले असून साधारण किंमत 12,10,000 रुपये किमतीच्या आरोपींच्या ताब्यातील 2 स्कॉर्पिओ गाड्या या असा साधारण 13,35,400 रुपये किमतीचा एकूण किमतीवरील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी अविनाश देशमुख, शेवगाव.
Audio Jungle.